हे महाराष्ट्र राज्यामध्ये सहा तारखेपासून चालू होत आहे. बावीस लोकसभा जागेवर, बावीस लोकसभा क्षेत्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री स्वतः दौरे करून त्या भागातील कार्यकर्त्यांशी संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेऊन गेले दीड वर्ष ह्या सरकारनं राज्यासारखी राज्यासाठी काय काय कामं केली, कुठले हिताचे निर्णय घेतले, मग ते महिलांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, हे काय निर्णय घेतले, महाराष्ट्राला त्याचा किती फायदा झाला याची माहिती देतील. आणि हे करत असताना दोन हजार एकोणीसला शिवसेना ज्या बावीस जागावर धनुष्यबाण ह्या चिन्हावर निवडणूक लढली त्या बावीस जागांवर मुख्यमंत्री दौरा करणार आहेत. आणि त्या दौऱ्याची सुरुवात आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून होते. पहिली सभा, पहिला मेळावा हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये संपन्न होतोय. कारण महारा मुंबई, कल्याण, ठाणे ह्या शहरी भागाच्या बाहेर उर्वरित महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या सभा आत्तापर्यंत ह्या शिरूर लोकसभेमध्ये म्हणजेच खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातल्या चाकण शहर असेल किंवा खेड असेल ह्या ठिकाणी संपन्न झाल्या. आणि म्हणून ह्या भागातल्या जनतेला उत्सुकता आहे मुख्यमंत्र्यांना ऐकायची, मुख्यमंत्र्यांना पाहायची. म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्वतः निर्णय घेतला आणि सांगितलं की मी माझी सुरुवात ह्या शिवसंकल्प अभियानाची राजगुरुनगरपासून करतोय, शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतोय, म्हणून ती आपण व सुरुवात केलेली आहे. जागेची आपण स्थळ पाहणी केली आहे, तिथं स्टेज व्यवस्था कशी असेल ती पाहणी केलेली आहे, बसायची व्यवस्था किंवा इतर सगळ्या व्यवस्था बघून आपण सगळेजण तिथं आलो आहे. कसं रूट कसा असेल, बसायची व्यवस्था कशी असेल, गाड्याची पार्किंग कशी राहील, हे सगळं व्यवस्था बघून आपण आता सगळं तिथून आलेलो आहे. आणि आशा आहे की येणार परवाच्या दिवशी होणाऱ्या ह्या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातून शिवसैनिकांची आणि सर्वसामान्य लोकांची उपस्थिती असेल. माझ्या अंदाजाप्रमाणे कमीत कमी वीस पंचवीस हजार लोकं, पंचवीस हजाराच्या वरच लोकांची उपस्थिती त्या ठिकाणी मैदानावर राहील.
शिवसंकल्प अभियानात अ, पहिल्यांदा काय सुरुवात होईल आणि काय मुद्दे राहतील? जनतेला खूप अपेक्षा आहेत.
मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे शिवसंकल्प अभियानाची सुरुवातच मुळात ही आहे की लोकसभा निवडणुका जवळ आल्यात, लोकसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी तयारी म्हणून त्या त्या भागात जाऊन जायजा घेणं, माहिती घेणं, जनतेच्या सूचना घेणं, जनतेकडनं मा आढावा घेणं की काय नक्की आपल्याला ह्या याच्यामध्ये कशी तयारी करावी लागेल आणि ते करत असताना राज्य सरकारनं जे निर्णय घेतले ते जनतेपर्यंत पोचवणं.
या अभियानाची शु शिरूरमधूनच का सुरुवात होती? अजितदादांनी अं, त्यांच्या उमेदवाराची घोषणा केल्यानंतर अं,
नाही, असं काही नाही. अजितदादांनी तसे कन्फर्म चार जागांवर सुरुवात केली, मग ती बारामतीची पण घोषणा केली, रायगडची घोषणा केली, साताऱ्याची घोषणा केली. त्यामुळं त्यांच्या घोषणेशी आणि उद्याच्या ह्या सहा तारखेच्या शिवसंकल्प अभियानाची तसा काडी मात्रही संबंध नाही. काही लोकं म्हणतात की काही लोकांनी मोर्चे काढले, यात्रा काढल्या, त्याचा काही संबंध नाही. मुख्यमंत्र्यांचा हा नियोजित दौरा आहे, बावीस लोकसभा मतदारसंघात जायचं आहे. आता त्यामुळं त्यांनी जागेवर क्लेम केला, आम्ही जागेवर क्लेम केला आहे, भाजपनं यापूर्वी क्लेम केलेला आहे, पण निर्णय कशाचाच कोणाचा झालेला नाही. निर्णय होईल तेव्हा बघू.
ही लोकसभा प्रचाराची सुरुवात मानायची का?
एका अर्थानं असंच म्हणायचं प्रचार,
शिवसंकल्प अभियान नाव आहे, आपण शिवनेरी त्यातून वगळले, राजगुरुनगर निवडलं, कारण
असं काय नाही. मध्यवर्ती सगळ्या लोकांना ये येणं सोयीचं व्हावं म्हणून राजगुरुनगर तालुकाचा शिरूरच्या मध्यभागी आहे.
सगळा प्रांतच शिवनेरी प्रांत आहे.
तसा जिल्हाच बारा मावळ प्रांत म्हणतो आपण.
मग आपण याच्यावर दावा करणार आहे का मतदारसंघावर?
हो, ऑलरेडी केलेलं आहे. त्याशिवाय काय मी काम करतो गेले दीड वर्ष. हां, नाही नाही दीड वर्ष मुख्यमंत्री असतो.
महायुतीचं सरकार आहे, तीन पक्ष बरोबर आहेत आणि त्या सगळ्या पक्षांचे लीडर म्हणून मुख्यमंत्री आहेत. त्यांची सभा आहे म्हटल्यावरती बाकीच्या पक्षांना सहभागी करून नाही घेतले.
हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा शिवसंकल्प अभियान बावीस जागा म्हणजे आमचा पक्षाचा कार्यक्रम आहे. हो, त्यामुळं एकत्रित मेळावे होतील त्यावेळेला सगळे एकत्रित येतील.
मुख्यमंत्री काय अं, तुमच्या नावाची अं, म्हणजे घोषणा करतील का काय कसं?
मला वाटत नाही ते घोषणा करायची एवढ्याच गरज आहे. अजून जागाच ठरली नाही कोणाकडं जाते. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही आपली जागा आहे, अजितदादांनी सांगितलं ही आपली जागा आहे, त्यामुळं तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवतील.
भाजप सुद्धा म्हणतंय कमळ फुलवायचं.
हां, ठीक आहे ना, म्हणजे तिघंही चुकीचं आहे असं काही नाही, तिघांचाही तसं.
जागेचा तिढा केव्हा सुटेल?
हां, एक महिन्याभराच्या आतमध्ये.
जागेचा तिढा केव्हा सुटेल?